Solapur शहरात रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. सततच्या पावसामुळे शहरातील अनेक भागांमध्ये पाणी साचले असून अनेकांच्या घरात पाणी शिरल्याने नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. दरम्यान शहरात दोन ठिकाणी घराचे छत कोसळून तीन महिला जखमी झाल्याची घटना घडली आहे. आज सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास जय मल्हार चौक, बुधवार पेठ येथे राजश्री प्रकाश रणदिवे वय वर्ष 30 आणि मंगल अशोक रणदिवे वय वर्ष 60 या दोघी घरात बसलेल्या असताना अचानक त्यांच्या घराचे छत कोसळून या दुर्घटनेत दोघेही जखमी झाल्या. तर दुसरी घटना सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास बाळीवेस परिसरातील गांधीनाथ शाळेसमोर घडली. गंगा माणिक खोबरे वयवर्ष 50 या महिला झोपलेल्या असताना त्यांच्या घराचे छत अंगावर पडले, ज्यामुळे त्या गंभीर जखमी झाल्या. या दोन्ही घटनातील तिन्ही जखमी महिलांना तातडीने सोलापूर शहरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.